मंडळी, हे बघा, आर्याला आम्ही बनवले झाशीची राणी. झाशीची राणी तिला स्कूलमध्ये आज तिला बनव फ्रीडम फायटर बनवून पाठवायचं होतं, तर आम्ही तिला झाशीची राणी बनवली आहे.
फ्रीडम फायटर.
आणि ही तिची तलवार दोन मिनटात पुट्ट्याची तयार केली आहे. तिला असंच पाठवणार होतं पहिलं, पण बोललो तलवार घेऊन पाठवूया आता. आणि पाठीमागे तिने तिच्या बाबूला बांधलं आहे बघा.
फोटो काढा तिचे.
नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत होतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे आज आर्याचं आम्ही बोरन्हाण करायचं ठरवलं आहे. तर बोरन्हाण म्हणजे आर्याला चांगली बुद्धी यावी आणि तिला पुढचं आयुष्य म्हणजे पुढचं जे काय ऋतू जे येणार आहेत ते चांगले, निरोगी, सुदृढ व्हावे, त्यामुळे हे बोरन्हाण केलं जातं. तर ते आपल्या साईडला ज्या नाही जास्त केलं जात, म्हणजे कोकणा साईडला, ते सोलापूर कोल्हापूर त्या साईडला केलं जातं. तर बोललो लहान मुलांसाठी आहे आणि ते पाच वर्षापर्यंत असेल तेव्हाच केलं जातं. तर त्याच्यामुळे बोललो आर्याचं करून टाकूया. आता पाच वर्ष तिला चालू आहे. तर चला, तर हे बघा, आता आर्याचं तर बोरणांची तयारी चालू आहे. हे बघा, इकडे फुलं लावलेत, फुलांचा काय बोलताय ना, माळ, फुलांची माळ लावले साईड साईडला. या साईडला पतंग बनवलेत गोटीव कागदनी. हे सगळे गोटीव पेपर आहेत आणि हाताने पतंग बनवले. आणि इथे एका पेपरवर आर्याचं नाव लिहितोय आणि खालती बोरन्हाण आहे, त्याला रंगकाम चालू आहे. थोड्याच वेळात सगळी लहान मुलं आणि बायका येणार आहेत. एका भांड्यामध्ये कुरमुरे टाकले सगळे आणि आता त्यामध्ये बोर टाकतोय. हे बघा, तसंच ह्या लहान पोरांना द्यायला हे जेम्स वगैरे आणलेत. तसंच इथे चॉकलेट आणलेत, इथे बिस्किट आहेत.
एवढीच बस झाले ना, बाकीचे आहेत ना.
हम्म बाकीचे जे पोरं येतील ना त्यांना द्यायचं खायला.
हम्म,
आणि इथे आर्या बघा, आर्याला रेडी केलंय
हे बघ.
बोरनांसाठी. हे बघा, इथे अशा प्रकारे आर्या रेडी झाली आहे. आणि वरती बघा असं केलंय, असं डेकोरेशन केलंय आर्याचं बोरन्हाण. इथे पतंग आहे आणि या साईडला माळा सोडल्या आहेत फुलांच्या.
आणि या साईडला बघा निर्वी आहे आणि ते मम्मी आहे. मम्मी बारशाला गेली होती. हे बघा प्रीती बघा किती मस्त दिसते ब्लॅक साडीवर. पहिल्यांदाच तिने हा कलर घातलाय, एकच नंबर. आणि या साईडला सृष्टी आणि सायशा आलेत. हे बघा, ए हाय करा बाबू, हाय. स- हा, सायशा हाय कर, हाय बोल, हाय सायशा, सायशा हाय कर, हाय. <laughs> अरे हो हाय हाय, मी पण हाय. तसंच हे बघा शिरा केलाय प्रीतीने, ज्या बायका येणार आपला ओवाळणी करायला प्रीती आर्याला. तसंच या साईडला लाडू आणलेत हळदी कुंकू केल्यावर त्यांना द्यायला, आणि ते बिस्किट आहेत लहान मुलांना द्यायला. हे बघा एवढे जण आलेत आता. हे बघा इकडे बद्या आहे, पाठीमागे कोमल आहे, आणि ते पाटलांचे आहेत सगळेजण हे, आणि ते वहिनी आहेत डांगे वहिनी, पाठीमागे गावडे काकी आहेत, आणि ते मम्मी आहे. अरे लाड्या लाड्या
बाबू हाय कर, बाबू हाय कर. सोड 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 सोड.
हाय केला त्यांनी. या साईडला दुर्वा, दुर्वा दुर्वा हाय कर, हाय. दुर्वा आता चालले बारशाला.
कोमल तिलाच केला. ए!
तर आता औक्षण चालू आहे आर्याचं. पाच बायकांनी केलं पाहिजे औक्षण. आता मम्मी करते,
असं कर, असं कर, असं पकड पकड.
सुसुड्या.
सायशा करते.
हा.
वाव.
ए बाय,
आता कोमल करते औक्षण आर्याचं.
ये चल, ती मम्मीला शोधते. चल ए.
जाऊ दे तिला.
ए सोड ये.
आता मी करतोय. असंच करतात बाबू.
कुठं आले पहिला काजू गोळे म्हणायचे.
तांदूळ टाकतो.
मी टाक.
थांब थांब, असं वा वा आहे. हळूहळू, उलट उलट नाही असं.
दुर्वा करते काय?
पैसे दे, पैसे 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 दे.
नंतर कर.
हो आज.
ही बघा आता निर्वी उठली आहे. आता सगळ्यात मोठा माणूस आलाय म्हणजे बद्या.
काहीतरी ये इकडे ये, इकडे इकडे माझ्याजवळ ये कर.
हसली
मोठा की मोठा.
मोठा.
अरे आमच्या बद्याला हसता.
माझी कोण?
ये सॉफ्ट सॉफ्ट बच्चा आहे माझा,
काय?
कोण आहे आंबे?
सॉफ्ट.
सॉफ्ट बच्चा.
सॉफ्ट बच्चा. तर आता
खाली ठेवा, इधर ठेव ना.
तिच्या पण डोक्याला
आपल्याला हे सगळं तिच्या डोक्यावर थोडं थोडं करून टाकायचं आहे.
काकाकडे बघायचं.
एक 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 बायकांनी तीन वेळा टाकायचं आहे.
बाबू इथे. आईला. आणि घ्यायचं कधी?
तुम्ही गोळा करा.
तुम्ही गोळा करायचा खालती.
हा, जेवढं देईल तेवढं.
हो हा, पाठून पाठून मम्मी पाठून.
दुर्वा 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 दुर्वा
या.
पाच जणींनी एकत्र टाकायचंय डोक्यावर तिच्या, त्याच्यामध्ये सगळं आलं पाहिजे.
थांब ना बद्या.
अरे आम्हाला तर दिसू दे.
सगळ्या हे होत
उचला उचला उचला, सगळं उचला.
दुर्वा इकडे आण, दुर्वा इकडे आण, माझ्याकडे आण.
कोण उचलतंय सगळ्यात जास्त? चॉकलेट वगैरे सगळं उचला. अरे घ्या अजून तीन वेळा.
अरे पण ते तिकडे आहे ना.
अरे आम्हाला व्हिडिओ मध्ये दिसू तर द्या, काय करताय? धिंगाणा गेला इथे.
काकी व्हिडिओ मजा काकी
हे.
हा बस बस झालं.
व्हिडिओ मध्ये पोरं मजा करतात ते होते.
दुर्वा आण, दुर्वा आण बाहेर ये. अजून
ए थांबा थांबा थांबा, आता बघू दे कोणी काय काय गोळा केलाय.
ओ बद्या, बद्या.
ए दाखव आता तू काय काय बघ- बघितलंस.
बिस्किट बोर आणि चॉकलेट चॉकलेट कुरमुरे.
आणि तू
अरे त्याला काहीच नाही भेटले, एक दोन बोर. कोणला
हिनी हे गोळा केलंय. आमच्या बदानी बघ, गावात सगळ्यात जास्त हिलाच भेटलाय.
पोट मोठा आहे ना माझ्या पोरीचा.
आणि आर्य आरोही दाखव. आरोही,
ते पाय नको देऊ.
ते बघ, हे बघ, हे बद्या.
ए ए साईशा,
आरोहीला पण भरपूर भेटलंय.
आर्या आर्या पाय नको देऊ.
हे घे तुला, हे घे.
आणि हे दुर्वानी गोळा केलंय.
साऊला काहीच नाही भेटत.
मेन मेन वस्तू
दे तिला हे.
खा ते, खा खा खा.
देता ना बिस्किट.
हा तर दे सगळ्यांना एक एक बिस्किट दे आता.
चला.
हे वाट त्यांना. आणि ते तिळगुळ लाडू पण दे.
बाबा, ए मम्मा वाली, तुला नंतर तुला नाही भेटणार.
आम्ही खायला. हे घे.
जाऊ दे.
आई इकडं.
चाललीस?
भारी भारी
हो थांबा ना बाई.
थांबा ना, ते नाश्ता ठेवलाय,
आता काय?
चल बाई चल.
हा
नाश्ता ठेवलाय. तिळगुळ लाडू घ्या.
गोल गोल बोल.
सगळ्यांना टिक्का लावला काय?
बाबा असं बाबा असं. ए साऊच आमच्या काढ व्हिडिओ. साऊने किती गोळा केले बघ.
हे घ्या वहिनी. घरात भावलं.
बघ टाकायचं.
सावने बघू दे काय काय गोळा केलाय. हे हे बघा,
आय्या छान कर साऊ, छान कर, छान कर काका, छान.
साऊला कुरमुरे दे ग, ते तसले खाते. कुरमुरे द्या. हे घे, हे घे कुरमुरे.
वाव.
बाबू तुम्ही जाग्यात घ्या ना बाय.
कुंकू चालू आहे या साईडला.
अरे बोर भेटली.
हवा.
आणि हे बघा, ही आपली पब्लिक आहे इथे.
मम्मी घ्या.
एवढी सगळीजण पब्लिक आलेली आहे आर्याच्या बोरनांसाठी.
पाय नको मारू हा. घ्या. हे घ्या आम्ही.
काय झालं?
बाबू धर, बाबू धर.
घे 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 सगळं घे.
हा.
अरे नाकात जाईल, नाकात जाईल, नाकात जाईल.
नाही नाही.
अरे बापरे.
तिला आवडतं ते.
हिला मंजुलिका केली आहे. सगळ्यांनी हळदी कुंकू लावून लावून. आर्या डान्स करून दाखव एक थोडासा, थोडं थोडाशी. मंडळी तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. हे बघा, हे एवढं सगळं साहित्य जे आहे ते बद्यानी गोळा केलंय एकटीनी. बद्या हे बघा, इथे एवढं सगळं साहित्य आणलंय आमच्या दुर्वाच्या बोरनांसाठी. आणि ते कोमल आहे, तिची ओवाळणी करते.
हो बाई, पडलं सगळं पोरीच्या अंगावर.
तसंच या साईडला भावेश आहे निर्वीला घेऊन, आणि या साईडला गावडे काकी आहे. या साईडला लड्ड्या आहे बघा आमचा लड्ड्या, हाय करा ना लड्ड्या, लड्ड्या हाय कर. आणि इथे प्रीती आहे. तसंच या साईडला आरोही बसली आहे आणि या साईडला आर्या आहे, हाय करा ये याडी.
आर्या. ओ मम्मिया.
तसंच या साईडला चिल्लर पिल्लर बसलेत आणि इथे आमची वहिनी आहे डांगे वहिनी, आणि इथे श्रीनिका आहे.
हाय.
तसंच या साईडला बद्या आहे आणि इथे बघा आमची मम्मी आहे. हा आता मम्मी ओवाळणी करते.
हॅपी बर्थडे बोला, तोंड तरी उघडा पाहिजे तिचं.
एक तर टाकून दिलं, दोन दोन घातलं मग तोंडात, घशात जायचं.
तुला हे वाला दिला पाहिजे, हे वाला. हे हे आता
ए, सोन पापडी खाती है क्या तू?
फेवरेट, उसका फेवरेट है वो, है ना?
दबा दबा के खा रही है. इथे गावडे काकी ओवाळणी करते दुर्वाची.
बाबू पुढं बस ग तू, मी बायला येऊन बसतो इथे. बाय तू बस पुढं बस पुढं.
हे बघा इथे आता प्रीती ओवाळणी करते दुर्वाची.
हो हो.
दबा दबा के खा रही है.
या.
हात नाही कशी.
आणि या साईडला आता मम्मी बसली आहे निर्वीला घेऊन, रडते ती.
हे कोण आहे, कोण आहे? बाबू आहे, बाबूला झोपव, झोपव बाबूला.
बाबू
हम्म, आता डांगे वहिनी इथे दुर्वाला ओवाळणी करते.
हे लक्षात
बाबा इकडे बघ. अरे अरे हे बघ, याने काय मध्ये तर बरं असं नाही करायचं मध्ये, आता खेळ
सगळे भेटले.
हे एकेकाने साईडला.
आहे.
त्या बहिणीमध्ये गोळा करतो.
ये ये ये.
बाबू वर नको बघू, डोळ्यात आहे ना.
लुटा लुटा सगळं लुटा.
अभी
अरे डबा भरला रे आरोही.
अरे त्या बहिणीमध्ये गोळा तो देतच नाही गोळा करायला.
हे बघ माझ्या बाप, माझ्या माझ्या आर्यनी बघा रे केवढूसा गोळा केलाय रे, बघा रे. हे बघ, हा बघ, हा हा बघ, हा बघ, झालं.
जाऊ द्यायचं नाही.
थांब थांब बद्या.
हा बाबा.
बद्या शाबास.
फाईव्ह स्टारचा टाका.
या आणि वाडगं दाखवा पहिलं, वाडगं दाखव ना. ए बद्या देखो इतना फुल भर के निकल जा रही है क्या. ए माझ्या आर्यने बघा रे, गरीबासारखं रे छोटस घेतलंय रे.
ए बाबू उठ साईडला.
बाबू दाखव.
हे इथे दाखव, व्हिडिओ दाखव.
हे बघा ह्यांना वाडगं नाही भेटलं. हे बघा यांनी कशामध्ये गोळा केलाय हातामध्ये.
हे असे लोक ते आंबेकर लोक.
अरे पण तीन फाईव्ह स्टार आहे, दोन फाईव्ह स्टार आहे, मोठे मोठे चॉकलेट आहेत.
फाईव्ह स्टार दोन घरी आहेत. हे आम्ही दोघांनी खाल्ला.
जय आणि राज नावाचं
राजू जय नावाचं, हे राजू
आणि डेअरी मिल्क राजू नावाचं.
हे दोघांनी खाल्ला.
प्यारी समझ गई.
लड्ड्याचं दाखवा, लड्ड्या बघू.
ते पण दाखव.
ए, बापरे बाबू एवढा गोळा केलास? हा
चला चला चला, दे मी घेते ते.
नाही तीच घेणार ती बघ.
दे मी पकडते.
लड्डू गोपाळ. आणि आता निर्वी गोळा करून आणते. निर्वीचं कुठे आहे?
पाडला.
एक चॉकलेट. तर मंडळी बोरन्हाण झालं दुर्वाचं आणि आता आल- मी आलोय राहुलच्या भावाच्या हळदीला आलोय, म्हणजे माझ्या मित्राच्या हळदीला आलोय. तर अं, इथे दाखवतो तुम्हाला एक मिनिट. हे बघा प्रतीकची हळद आहे. या साईडला डीके आहे आणि ही बघा ऋत्वी.
Hello hello.
चला, अ, ही व्हिडिओ इथेच एंड करूया. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.